कन्नड सोयगाव मतदारसंघातील मतदारांचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान एक रुपया तर सोडा, एक पैसाही मी खर्च केला नाही. माझ्यासारख्या ज्या व्यक्तीकडे काहीही उरलेले नाही, ना घर ना पैसा ना तब्येत ना दोन्ही बायका, एवढ्या परिस्थितीमध्येही सर्व जाती धर्मांचे लोक माझ्या पाठीमागे उभं राहत आहेत, हे अद्भुत आहे, असे गहिवरत आपले मत व्हिडिओच्या माध्यमातून मांडत मनापासून कन्नड सोयगाव मतदारसंघातील मतदारांचे आभार व्यक्त केले.
जय शिवराय. मी खरंच आज मनापासून एक गोष्ट सांगतो, मला खूप गहिवरून आलंय. लोकसभेचे मतदान काल झालं आणि या मतदानामध्ये टॅली काढली आहे, साधारणतः सव्वा दोन ते अडीच लाख मतापर्यंत मी चाललोय असं दिसतंय. आता हे कितपत खरं होतंय कितपत खोटं होतंय मला माहित नाही, पण एक गोष्ट निश्चित आहे की कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये लाखाच्या खाली मतदान नाहीये. आणि हे कोणाला तर ज्याच्याकडे काही उरलेलं नाहीये, न घर न संसार न पैसे न तब्येत, काहीही ज्याच्याकडे उरलेलं नाहीये. दोन्ही बायका निघून गेल्या आहेत, एक बायको तर विरोधात प्रचार करते, शिव्या देतायत, काय काय घाण बोलतायत, सगळ्या बाजूनी अडचणीत आहे. कोर्ट केसेस आहेत, दहा लाख रुपयाची रिकव्हरी पेंडिंग आहे, काय वाटेल ते नाही ते सगळं माझ्यावरती आहे. आणि अशा प्रसंगातून जात असताना हार्ट अटॅक येऊन गेला, तब्येत ठिकाणावर नाही राहत. जर कन्नड सोयगाव मतदारसंघ एवढ्या मोठ्या प्रमाणात मला सहकार्य करत असेल, एक पैसाही दिलेला नाही, एक पैसा नाही, रुपया पण रुपया तर सोडून द्या, पैसाही दिलेला नाही, आणि मंडळी जर माझ्या पाठीमागे उभी राहत असतील सर्व जाती धर्माचे, तर हे अद्भुत आहे. आणि या अद्भुत लोकांना मी नमस्कार करून मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. मी एवढा अडचणीत असताना तुम्ही एवढा सपोर्ट केलाय, मी तुमचे ऋण कुठं फेडू. फक्त मी एकच सांगेन, निवडून येईल नाही ते येणार नाही, पण रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी तुमच्या